पूजा खेडकरच्या घरी पोलिसांनी तब्बल अडीच तास चौकशी केलेली आहे. दिलीप खेडकर आणि Manorama Khedkar फोन पुण्यामधील बंगल्यामध्ये ठेवून गायब झालेत. रबाळे आणि पुण्यामधील चतुशृंगी पोलिसांनी दोघांच्या मोबाईल लोकेशनचा शोध घेतला असता त्याचा अखेर आता शोध लागलेला आहे. त्याचं लोकेशन आता बंगल्यामध्येच आढळलेलं आहे. पोलिसांनी आतमध्ये जाऊन तपास केला असता दोघांच्याही मोबाईलचं लोकेशन हे आढळणं बंद झालं. पोलिसांनी घरातून पूजा खेडकरचा एक जुना मोबाईल ताब्यात घेतलाय. मात्र दिलीप आणि Manorama Khedkar यांचे मोबाईल मात्र सापडलेले नाहीयेत. दिलीप आणि Manorama Khedkar यांच्या रबाळे इथल्या अपघातामधील पाच हजार क्रमांकाची लँड क्रुझर वगळता सर्व गाड्या बंगल्यामध्येच आहेत. Manorama Khedkar या कॅबमधून पळाल्याची पोलिसांचं सध्याचं म्हणणं आहे. नवी मुंबईमधून क्लीनरचं अपहरण पूजा आणि Manorama Khedkar यांनी केलेलं आहे आणि त्या क्लीनरची सुटका कालच पोलिसांनी केलेली आहे.
नवी मुंबईची टीम आहे. आम्ही कालपासून इथे आरोपीचा शोध घेत आहोत. आरोपीचे नाव निष्पन्न करण्याचं पुराव्या जे पुरावे मिळाले त्यावरून आरोपी निष्पन्न करायचं काम चालू आहे, अ, तपास चालू आहे. कालसुद्धा पोलीस आले तेव्हा तपासात सहकार्य झालं नाही आणि अ, तपासात अडथळा आणल्यामुळे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
की जर हे अपहरणकर्ते जे रबाळ्यावरून पुण्यापर्यंत एखाद्या व्यक्तीला घेऊन येतात ते अपहरणकर्ते जर केवळ नोकर असते तर कदाचित पूजा खेडकरच्या आईने एवढे आडेवेडे घेतले नसते, सगळं काही हवालं की हवाली केलं असतं आणि पुढे कायदेशीर लढाई लढली असती. आणि यामुळेच खात्री पटते की जे कोणी ज्यांनी कोणी अपहरण केलंय ते कोणी नोकर नाही तर पूजा खेडकरच्या फॅमिलीमधलेच लोक असावेत. माझ्या माहितीप्रमाणे ही गाडी नेहमी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर चालवायचे. आता तेच ही गाडी चालवत होती की आणखी हे नंतर तपासात प्रश्न स्पष्ट होईल, परंतु मोठी शक्यता आहे की हे त्यांचे वडीलच गाडी चालवत होते.
Zee चोवीस तास.